रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा या संभाजीराजेंच्या मागणीला आता खासदार उदयनराजेंनी समर्थन केलंय. वाघ्या कोण, एकच वाघ होऊन गेले ते म्हणजे chhatrapati शिवाजी महाराज असं उदयनराजे म्हणाले.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुरंदर विमानतळ भूसंपादनाला पुरंदर तालुक्यातील सहा गावातील शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलाय. या संदर्भात आमच्याशी सरकार संवाद साधत नसून भूसंपादनापूर्वी आमच्याशी चर्चा करा अशी मागणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. दुसरीकडे मात्र सहा महिन्यात भूसंपादनाच्या सूचना एमआयडीसीचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. पुण्यात नामवंत व्यक्तींनी वापरलेल्या क्लासिक आणि विंटेज कारचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. मोटरसायकल एनवेल फियास्टा हे प्रदर्शन वेस्टर्न इंडिया टर्फ या ठिकाणी भरवण्यात आलं. शंभर दुर्मिळ आणि अमूल्य चारचाकी आणि दुचाकींचा समावेश यात आहे. भारतातील सर्वात जुनी एकोणीसशे तीनची हंबर कार प्रदर्शनाचं विशेष आकर्षण ठरतीये. लोणावळ्यात एकविरेच्या चैत्रोत्सवानिमित्त प्रशासन सज्ज झालंय. त्यामुळे तीस मार्च ते सहा एप्रिल दरम्यान गडावर फटाके, वाद्य, ढोलताशा वाजवण्यास आणि नेण्यास बंदी घालण्यात आली आहे. तसंच एकाच रंगाची वेशभूषा करण्यास, पशुपक्ष्यांचा बळी देण्यासही बंदी घालण्यात आली आहे.